आज माझ्यासोबत असं काही घडेल हे मला वाटलंही नव्हतं. नमस्कार मित्रांनो, मी Abhi Sarowar. आज मी चाललोय वैजापूरला. वैजापूरला येण्याचं कारण म्हणजे आपल्याला जायचं होतं रोटेगावपाशी असलेल्या नंदकुमार शिंदे कॉलेजमध्ये. त्या कॉलेजमध्ये जाण्याचं कारण म्हणजे आपल्याला जायचं होतं आपल्या बहिणीचं ॲडमिशन करायला तिथे. तर मित्रांनो, आपण आलो आहे नंदकुमार शिंदे फार्मसी कॉलेजमध्ये. अकाउंट सेक्शनवरती आपण ॲडमिशन फॉर्म भरला आणि तिथे फॉर्म देऊन पैसे भरून आपण निघालो आपल्या गावाकडे पुन्हा. मित्रांनो, रस्त्यामध्ये आपल्याला पाववडा खाण्याची इच्छा झाली तर आपण मित्रांना घेऊन तिथे पाववडा खाण्यासाठी गेलो व आपण तिथला पाववडा खाल्ला, एकदम टेस्टी असा लागला. पाववडा खाल्ल्यानंतर आपण निघालो आपल्या गावाकडे. जाताना आपल्याला एक लागली thar गाडी. त्या thar गाडीमध्ये होते आपले ओळखीचे मित्र. ते म्हणे चल म्हणे आपण रेस लावू. त्यांच्यासोबत रेस लावल्याने आपण त्या थारच्या पुढं काही जाऊ शकलो नाही. नंतर त्यांनी स्पीड कमी केली व आपण त्यानंतर आपण त्यांच्या पुढे निघून गेलो. इकडे आलो आणि ऋषिकेशला आणि आदित्यला सोडून आपण आपल्या कामाला लागलो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर कमेंट करून सांगा.